लगा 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 चहा आणला काय रे?
1.5 लाख रुपये घालवले.
हात काढा, कप सांड चला.
आजीला लगा चहा आणला काय रे ना तिनं?
तुम्हाला ते जा जरा.
मला नका, दूध आणते का ग?
एक दूध दे त्यांना.
लागतंय चहाला पोरासनी.
बर, राहू दे.
आणि दे की असलं.
बर बर, राहू दे, राहू दे.
मग जरा घेतला अर्धा कप.
नाही नाही, प्या तुमची तुम्ही. प्या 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 प्याटच, मी नाही पित कधी. आजीबाय.
का हो?
काय चाललंय?
आता चष्मा घालायला या.
चष्मा घालताय काय?
अव, आता ती वडापाव खाल्ला, पाणी पिली आणि ढेकरच आली.
हा. होय.
आता काय करायचं?
दिलं पडाय नाही.
आता दिले म्हणजे काय, आता सांच्याला जेवण जात नाही.
<laughs>
खायचं कुठनं?
होय.
आणि पुरी रागाला त्याच्या भाकर खायना म्हणजे.
खायाची एक भाकर.
आई मरलं की मग.
एक भाकर टचून खायाचं.
हा.
हा, वडापाव खायाचं, भजी खायाचं. आता सरावण संपला का उकडे बिन आणू.
हा. खावा खावा, उकडी खावा.
हालायचं नाही कुठं सुद्धा.
नाही नाही नाही, तिथंच बसायचं हा?
हा हा, नातवा संग जायचं नाही पुण्याला. आणता इकडे ये. किती ये माझ्यापाशी, ये इकडं, ये इकडं. मी तुझा बाप आहे का नाही? खाली बस.
कोण आहे म्हणा?
मी तुझा बाप आहे का नाही?
पप्पा आहे म्हणा आमचा पप्पा.
इकडे बघ, ह्यात ह्यात बघ. मी तुझा बाप आहे का नाही? होय म्हण. इकडे बघ.
बाप असलाच त्याचं काय, होय?
नीट नीट सरळ बस. हा, आजीला लावायचं का?
मारायचं. ते
आजीला लावायचं का पुण्याला? आजीला पुण्याला लावायची का? जाऊ दे का आजीला पुण्याला?
जाऊ दे.
हा, आजी चालली आता पुण्याला, जाऊ दे का? म्हण, खोटं बोलायचं नाही म्हण. तुझ्या स्टाईलमध्ये एकदा म्हणून दाव. चल, एकदा एकदा म्हणून दाव.
काय राहा म्हणते होय.
चल, एकदा म्हणून दाव. म्हणत नाही का? हं? ए नकट्या, म्हण की एकदा.
नाचतंय कसलं डॅन्स घेतोय.
मग आजी, काय चाललंय?
काय नाही बघा.
पान देऊ का खायला?
काय आता नको, पान दिलं तर बरंच होईल.
आ?
आणलंय काय?
<laughs> बामटा बोले उईया.
होईया.
कसं?
बामटा बोले होईया, होय.
बामटा बोले उईया.
ए अनुल्या, बघ.
आजीला सुद्धा हसू यायला लागलं. बामटा बामटा नाव कुणाचं पडलंय आजीला सुद्धा माहीत झालं या. बामटा बोले उईया.
हुईया का नाही?
आणतो, ए आणतो, म्हण, खोट बोलायचं नाही म्हण. म्हण की मग बोलणार नाही मग तुझ्या संग गट्टी.
असं बोलायचं, असं खोटं बोलायचं नाही.
म्हण. तू काल कशी म्हणत होती, सकाळी कशी म्हणतो सांग. हा, खोट म्हण, मग तुला खायला दे, गाडीत नाही तुला.
बरं बघू.
उद्या कार्यक्रमाला जाताना मग तुला न्यायचं. येणार का माझ्या संग?
होय होय.
हा, बसली मांडी आता म्हणतो या.
तारीख तिला असं करायचं, असं करायचं.
चल बस. हा, चल बस.
ते पांढरं पोरं घेऊन तू कसं
हा. हा बस. हा, म्हण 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 की. हा म्हण म्हण की, ह्यात बघून म्हण. हा, तुला देतो मग उद्या.
बघ, असं करायचं.
म्हण, उभा राहा. खोटं बोलायचं नाही म्हण. हा, म्हण की.
हुई या करायचं आणि काय नाही.
नाही, आणि त्याच माझा ही झाला या म्हणून झाला नकटा. वडापाव खाल्ला का? होय रे? खाल्ला का? किती वडापाव खाल्लं? हं? तुला मोबाईल बघाय देऊ का? मोबाईल बघाय देऊ का?
बघितला की दोघांनी बहीण भावा.
होय, मोबाईल बघाय देऊ का तुला?
मग
हा द्यायचं का?
मी म्हणलं पप्पा आल्यावर मारील दोघाला ठेवलं बाबा.
म्हण मग. खोटं बोलायचं नाही म्हण. हा म्हण म्हण एकदा.
बापून
म्हण की, म्हण की. हा.
मांडीवर मला म्हणती मी नाही आजी घेतला.
म्हण की. ए म्हण घे नकट्या नकट.
कुणी घेतला होता ग? बापून है ना? बापून घेतला होय.
तुझ्या हातात निसकावून घेतला होता बे. का बरं घेतला होता?
बापू बघत बसते.
मग तुझा मोबाईल कशाला द्यायचा आपल्या हातला? हं?
दुसरे घेते.
दुसरं घेतोय बे? दुसरा घे, तुला काय करायचं?
दुसरं माहीत फोन घेतला.
होय.
तो घेतला होता का नाही मग?
ते बघते ते.
ते बघते ते. बरोबर, तुला फी देतो बरं का. माझं डोकं चोळ मग.
खिशात.
माझं डोकं खिशातला द्यायचा बरोबर.
पप्पाला दाव की कसं बोलायचं.
मग हे तर म्हणा दे इकडे, ह्यात म्हणा दे. नाही देत नाही मग जा.
ती आता.
हा, ह्यात म्हण, खोटं बोलायचं नाही म्हण. यात आधी म्हण की.
अभ्यास करायचे.
हा म्हण, खोटं बोलायचं नाही म्हण.
तुला चॉकलेट द्यायचं मग.
मग जा. लय आगावा या, बोलत नाही या.
काय झालं?
काय खाजाळतं इथं?
काय खांजावतंय?
दुखतंय हे गाडी हाणून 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 सारखं मान ना मान.
इथं काय गाडीला करायचं?
अहो सारखं असं टेरिंग फिरवून ही करून इकडं तकडं सारखं टक्कर दुखा लागलं या.
दुखतंय या.
बुद्धी भ्रष्ट व्हायला लागली पाक.
शेजारी तर म्हणते माझी मक्काच नेली कुणी आकातली मोठी मोठी ताट नेली, त्याचं कवा चांगलं व्हायचं नाही.
होय.
आता मी म्हणलं कोण यायचं आहे बाय तिकडं? आता काय पाटील डोळायचं का? आपण इथं बसले तिकडं तिकडं नेलं तर काय कळतंय?
कॅमेरा बसव म्हणाय नाही.
हा.
कॅमेरा बसव म्हणाय नाही.
काय माहित आहे तिचा कॅमेरा बसतो.
आ बामटी आहे लय लय बाम.
कोण नेतंय हो त्याला?
आ, लय बामटी आहे.
हे मी म्हटलं बाबा कोण न्यायचं आहे त्याला?
मन चांगलं नाही.
कोणाच्या दाराला काठी लागते, कोणता शेलक तेवढं ताट नेतोय.
होय.
कोणी नेलं नसलं तर ती कोणाची काठी लागायची आपली, आहे का नाही?
राईट बोलला बघा.
हा.
राईट बोलला.
जायची फुलं जाई खाली.
मग शेवटी जाणार आहे.
मी काय म्हणतोय, शेवटी जळणार आहे, मग आयुष्यभर कशाला जळायचं एकामेकावर?
होय.
खरा का नाही सांगा?
खरंच आहे.
शेवटी जळूनच मरणार आपण, जळून खाक.
खाक.
मग आयुष्यभर एकामेकावर कशाला जळायचं?
बरोबर आहे.
अरे त्यानं हत्ती घेतला म्हणून तू लगेच हत्ती घ्यायची काय गरज आहे का? हा, त्यानं गाडी घेतली म्हणून तो गाडी घ्यायची काय गरज आहे का?
होय.
बरोबर आहे का नाही सांगा? एकामेकावर जळून येऊ जळती ती माणसं काय.
मोठं तेवढं ताट नेलंय मी.
ह्यातच माणसं फसती ती. पाऊस पाणी ह्यामुळे पडना, दुनिया खऱ्याची चांगली नाही म्हणून.
1.5 लाख रुपये घालवले तर त्या रानाला.
लगा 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 चान लगाय रे.
1.5 लाख रुपये घालवले तर.
हात काढा, कप सांड चाला.
आजीला लगा चान लगाय रे ना तिनं.
ए, तुला दूध प्यायचंय का?
तुम्हाला ते जरा, तुम्हाला ते जा जरा.
हं? मला नका दूध आणते का ग?
हे दूध दे त्यांना.
तुला लागतंय चहाला पोराचं.
बर राहू दे.
तुला घरचं आहे का?
दे की असलं तर.
बर बर राहू दे, राहू दे.
मग जरा घेतला अर्धा कप चहा घ्या.
नाही नाही, प्या तुमची तुम्ही.
ही घे आणते.
हा.
प्या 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 प्याटच मी नाही पित कधी.
दूध दूध.
चहा नाही पित आता, बघू संध्याकाळी झोपताना आता काय तर पियायचं थोडंफार. आता नाही एवढे लवकर पिऊन पिऊन नाही काय उपयोग. आलता का नाही ना तुझा बी तुझा फोन?
माझ्याकडे येत नाही तो फोन आता.
का व?
तुमच्याकडे येते ते.
तुम्हाला का बरं करत नाही?
माझ्यावर रुसला असल.
रुसला असेल.
मग.
ए नातू बघतो का हिडिओ बाबा तू? नातू रुसलाय काय? आजीवर रुसलाय काय? ए नातू, नातू बघतोय पुण्यात आता हिडिओ बघा.
होय होय, बघतोय.
<laughs> हिडिओ पुण्यात बघतोय बघा, ती फोन करतोय आजीला. बिरा.
आता बहिणीला मेवण्याला बोलतोय, मग त्यांनी मला सांगते की बोलल्यावर.
होय.
मग आणि मला काय बोलायचं आहे सांगा.
आजी बर करमतंय का नाही इथं मायात?
कर्म नाही तर ना कर्म.
होय.
हो.
पोरगी घरात बसलेली म्हणते, इथंच आणून दे म्हणते इथं बस.
आता मी ह्याच भागातली आहे म्हणल्यावर मला करमत नाही म्हणजे काय बोलणं आहे काय?
आणतो आहे ते आणतो. अगं साहेबी नाही ते आपल्या घरची.
जाम पकड सोडू का?
ते म्हणाल तर आणून द्यायला लागणार आहे.
इथं काय माळरानाला आपण राहिलेलोच आहे.
तर आजी आहे म्हणून करमतंय बरं का इथं व्यवस्थित एकदम टकाटक मध्ये.
आणि मी नसल्यावर काय करमत नाही का?
नाही एवढं करमत नाही, घर घर बुच बुच दिसतंय नुसतं.
होय होय. मग पोर आहे ती आता खेळायला.
हाय की बरं. तर चला मित्रांनो, चालू आहे असं गप्पा रट्टा चालू आहे बघा. आलो डिगनचितनं कपडी बिपडी इस्त्री टाईटमध्ये करून उद्या याला जायचं आहे म्हणल्यानंतर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.